Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
खो-खो खेळाडू वैष्णवी पोवार हिचा इचलकरंजीत भव्य जल्लोषी मिरवणुकीने सत्कार. नवी दिल्ली येथे 13 ते 19 जानेवारी 2025 दरम्यान झालेल्या पहिल्या विश्वचषक खो-खो स्पर्धेत भारताच्या महिला संघाने विश्वविजेतेपद मिळवले. या संघात महत्त्वाची भूमिका बजावणारी श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी आणि राजमाता जिजाऊ खो-खो संघाची खेळाडू वैष्णवी पोवार हिचा इचलकरंजी येथे भव्य जल्लोषी मिरवणुकीने सत्कार करण्यात आला. शिवतीर्थ येथून मिरवणुकीची सुरुवात झाली. वैष्णवीच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. मिरवणुकीत तिचे आई वडील, प्रशिक्षक तात्यासाहेब कुंभोजे यांच्यासह विविध मान्यवर सहभागी झाले होते. फटाक्यांची आतिषबाजी, रांगोळ्या, डिजिटल फलक यांच्या माध्यमातून शहरभर तिचे भव्य स्वागत करण्यात आले. श्रीमंत गंगामाई प्रशालेत झालेल्या सत्कार सोहळ्यात संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवासजी बोहरा, जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, कोल्हापूर खो-खो असोसिएशनचे अध्यक्ष राजन उरुणकर यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. वैष्णवीला सन्मानपत्र, फेटा, शाल देऊन गौरवण्यात आले. वैष्णवीने आपल्या सत्काराला उत्तर देताना प्रशिक्षक, शाळेचे शिक्षक, क्रीडा मार्गदर्शक व कुटुंबियांचे आभार मानले. यश टिकवायचे असेल तर सातत्याने परिश्रम महत्त्वाचे आहेत, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे नियोजन मुख्याध्यापिका AS Kazi व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.